हे किती आहे? कोणाकोणाला माहित आहे? एक आहे. हा हा, किती आहे हे? एक आहे. शाबास, सगळं लिहायला. आणि हे काय आहे? काय? हे 10 शून्य आहे. आता किती आहे? किती झाले? 10, बरोबर. आणि आता किती झाले? 90 कसे? एक. किती? एकच. कारण इकडे जर शून्य ठेवला तरच 10, इकडे शून्य ठेवला तर काय आहे का त्याला किंमत? नाही. आता सांगा हे किती आहे? 7, बरोबर. आता सांगा किती झाले? हे आणि हे 7 किती झाले? 71. 71 कसे मोजले तुम्ही? आधी किती होते हे 7 म्हणजे 70 होते, बरोबर. मग नंतर तुम्ही 70च्या पुढे किती मोजला? किती मोजला? एक मोजला. मग किती झाले? 70च्या पुढे किती येते? 71, बरोबर. हा, आता किती झाले सांगा? 17. 17 कसे झाले? हे एक म्हणजे किती? इथं जोड अंक आल्यानंतर किती? किती? 10. 10 नंतर किती मोजायचे पुढं? 7. मोजा. 10च्या पुढं 7. हे 10च्या पुढं 11, 12. हे एक म्हणजे किती आहे तर 10. 10च्या पुढे किती मोजायचे आहेत? 7. मग आता मी हे तुम्हाला दाखवलं होतं, हे 1 आणि हे 7, बरोबर दिसायला ना 17? हा, मग आता हे 10च्या पुढे किती मोजायचे आहेत आपल्याला अंक? 7 अंक. मग मोजा या 10च्या पुढे 7 मोजा. 10च्या नंतर किती येते? 11, 12, 13, 14, 15, 16, 17. असं नाही आलं तर हे 10 आहे समजायचं, इथं 10 लिहायचं असं 10 आणि त्याच्या पुढं 7 अंक मोजायचे. मोजा 11, 12, 13, 14, 15, 16, 17. मग हे किती आहेत? हे किती आहेत? 15. 10च्या पुढे किती अंक मोजायचे आहेत आपल्याला? 5. मोजा बरं. 10च्या नंतर किती? 11, 12, 13, 14, 15. हे 15. आलं लक्षात? आता सांगा, आता हे किती झाले? किती झाले? 19 झाले. आणि आता किती झाले?
किती? 91, बरोबर? 91 म्हणजे किती आणि किती? कितीवर किती? हे बघा ना, 9 ना 1 की 90 वर 1? 90 वर 1 91, बरोबर? हा, 91. आता हे किती झाले? कोण सांगते? किती? 39. आणि आता किती झाले? हा, 93. लक्षात, हे लक्षात ठेवायचं, विसरायचं नाही. आता किती आहे तर सांगा बरं, किती झाले? 98. आणि जर या 9 वर आपण जर असा 0 दिला, कुठे गेला तो 0 आपला? हा, आता झाले 89. आणि आता किती झाले? 90. हे किती आहेत? आणि आता किती झाले? 90. असे अंक लक्षात ठेवायचे. आलं लक्षात? ठीक आहे, चला.